जितक्या दिसायला सुंदर तितक्याच खाण्यासाठी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सुद्धा अगदी पौष्टिक असणारी ही shankarpali दोन्ही हातांनी काय अगदी एका हाताने सुद्धा सहज मोडली जाते, इतकी खुसखुशीत, तोंडात गेल्यावर जिभेवर सहज विरघळणारी ही shankarpali मी कशी बनवलेली आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ती म्हणजे अशी की माझ्या भार्गवीचं स्पेशल स्वीट डिश आहे ते, जे जेव्हा तिला डब्याला असं काही न्यायला चपाती भाजी भाकर न्यायला टिफिन न्यायला कंटाळा येतो तेव्हा मी तिच्या टिफिनमध्ये ते देत असते. इतर बाहेरचं खाऊ देण्यापेक्षा मी असं काही देते की साठी चांगलं असावं, पौष्टिक असावं, तिच्यासाठी चांगलं असावं. मेन म्हणजे दिवाळीच्या फराळामधली ती एक आहे. तर दिवाळीच्या फराळामध्ये आपण सगळी शंकरपाळ्या बनवतो, पण ही मैद्याची shankarpali नसून मी गव्हाची बनवणार आहे, कारण मैदा आपल्यासाठी चांगला नसतो. सो सो असाच एक प्रयत्न मुला मुलीच्या टिफिनसाठी मी केलेला होता आणि तो बऱ्याच वेळा छान झालेला आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर आता आपण गॅसवर पातेलं ठेवलंय आणि त्याच्यामध्ये एक कप दूध ओतणार आहोत. दूध गरम व्हायला लागलं की त्याच्यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत. तर लक्षात घ्या, दूध उकळवायचं नाही आपल्याला, फक्त साखर विरघळवण्यापुरती आपल्याला दूध गरम करायचं आहे. आता त्यामध्ये आपण सहा चम्मच साखर ॲड करणार आहोत. दुधाला उकळी येऊन द्यायची नाही आपल्याला, फक्त साखर विरघळवण्यापुरतीच आपल्याला दूध गरम करायचं आहे. आणि हे दूध मी आधी तापवलेलं होतं दोन तासाआधी, आता फक्त साखर विरघळवण्यापुरतीच मी हे गरम करत आहे. आधी शिजून घेतलेलं आहे, नाहीतर तुम्ही कच्चंच दूध घेणार. सो तुमच्या माहितीसाठी मी सांगते, शिज आधी शिजून घेतलेलं दूधच वापरायचं. साखर दूध चम्मचने ढवळून घेतलं आणि दुधाचं पातेला मी आता साईडला ठेवलंय. आता तुम्ही पाहताय मी कढई गरम करत ठेवली होती आणि त्याच्यामध्ये रवा भाजून घेत आहे. रवा भाजेपर्यंत आपली साखर दुधामध्ये छान विरघळली जाणार आहे. रवा भाजून झाल्यानंतर आता आपण एक परात घेतोय पीठ मळण्यासाठी. तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहताय मी गव्हाचं पीठ ॲड करते. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय मी. गव्हाचं पीठ आधी चाळून घेतलेलं होतं, सो आता मी ह्यावेळेस डायरेक्ट दोन वाटी मापानुसार घेतले आणि त्यामध्ये मी भाजलेला रवा ॲड करते.
आता आपण ह्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. तर मीठ आपण चिमूटभर नाही तर एक छोटा चम्मच आहे तो अर्धा चम्मच असा मी मीठ घेतलाय. नेहमी गोड पदार्थामध्ये थोडंसंच मीठ वापरते, चिमूटभर, पण ह्यावेळेस मी अर्धा चम्मच घेतलाय आणि अर्धा चम्मचपेक्षा कमी वेलची पूड घेतलेली आहे, कारण वेलची पूड मी जास्त नाही घेत, मला वेलचीचा सुगंध जास्त नाही आवडत. आणि आणि एक वाटी भरून मी तूप घेतलंय, गाईचं तूप आहे आणि ते गरम करून घेतले टो पा छोट्या पातेल्यामध्ये तुम्ही पाहिलं, आणि ते मी आता ह्या गव्हाच्या पिठामध्ये ॲड केलंय. तर गरम आहे सो मी उलथणीने ते एकत्र पस मिक्स करून घेतलंय. डायरेक्ट हात घातला तर भाजला जाईल, सो उलथणीने छान पसरवून घेतलं आणि मग हाताने हळूहळू मी ते मिक्स केलं. तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित पसरवून घेतल्यावर, व्यवस्थित लागल्यावर रवा आणि गव्हाचं पीठ एकत्र एक जीव करून घेतलंय आणि आता हळूहळू मी पीठ बांधायला सुरुवात करणार आहे. आता त्याच्यामध्ये आपलं गरम साखर विरघळवलेलं गरम दूध जे आता साधं झालंय आणि ते मी ॲड करते आणि त्याच्यानेच पीठ आपण आता मळून घेणार आहोत. पीठ मळताना कधीही पाणी पण हळूहळू ॲड करायचं असतं. जास्त पाण्याचं प्रमाण झालं तर आपलं पीठ एकदम सैल होतो, सो आपल्या पोळ्याही चांगल्या लाटल्या जात नाही. तसंच आता दूध जर एकदम ओतलं तर आपलं पीठ व्यवस्थित मळलं जाणार नाही, सो आपण हळूहळू दूध ॲड करायचं आहे. दुधाचं प्रमाण पण जास्त होता कामा नये. पातेल्याच्या शेवटी थोडा साखरेचा पाक होता, तो पण मी हाताच्या बोटाने काढून घेतलाय आणि पिठामध्ये ॲड केला आणि व्यवस्थित पीठ मळून घेते. पिठाला हलक्या हाताने मळण्यापेक्षा आपण प्रेशर देऊन पीठ मळलं ना तर पीठ छान मळलं जातं, मग त्या पोळ्याही मऊ होतात. तशाच आता आपल्या शंकरपाळ्याही खुसखुशीत होणार आहेत. पीठ मळून होत आलंय आणि थोडं मला हार्ड वाटतंय, सो मी पुन्हा त्याच्यामध्ये दूध ॲड केलंय. तुम्ही पाणीही ॲड करू शकता आणि दूधही ॲड करू शकता. माझ्याकडे दूध कमी होतं, अर्धा कप होतं, सो मी पुन्हा त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून असं एक कपाला थोडं कमी होईल इतकं प्रमाण घेऊन मी पिठामध्ये मिक्स केलंय आणि पुन्हा कणिक नीट मळून घेत आहे. जेव्हा पीठ माझं आता व्यवस्थित मळून होईल तर त्यामध्ये मी पुन्हा आता तेलाचं मोहन ॲड करणार आहे. आधी सुरुवातीला जसं मी तूप ॲड केलं तसं आता मी तेल ॲड करणार आहे. तर तेल मी गरम केलंय आणि गरम करून थंड केलंय, साधं झालंय आणि आता मी त्या पिठामध्ये तेलाला ओतते. एक चम्मच तेल आहे. आता पुन्हा पिठाला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, एक जीव करायचं आहे सगळं तेलाचं आणि पिठाचं. छान प्रेशर देऊन पीठ मळून घेतलाय आणि तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट असा मस्त गोळा पिठाचा तयार झालेला आहे. पीठ छान मळून झालं म्हणजे शंकरपाळ्या छानच होणार.
तुम्ही आता पाहिलं आपलं पीठ मळून झालेलं आहे. ह्याच्यातनं मी थोडंसं पीठ मला हे बरोबर वाटतंय. मी कशासाठी चेक केलं तर साखरेसाठी, गोड किती हवं आहे त्यासाठी चेक केलं. जर तुम्हाला असं वाटलं की पीठ पिठाची टेस्ट करून तुम्हाला असं वाटलं की पिठी गोड कमी झालंय तर तुम्ही पिठी साखर घेऊन थोडंसं पाणी घालून पुन्हा मळू शकता किंवा दुधामध्ये सुक दुधामध्ये साखर घालून पुन्हा तुम्ही थोडंसं मळून घेऊ शकता, काही हरकत नाही. पण आता मी जर चेक मी चेक केलं, मला आमच्यासाठी हे बरोबर वाटलं, कारण की आमची जास्त गोड आवडत नाही, सो आमच्यासाठी हे परफेक्ट आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस सुरू करूया.
तर आता आपण पोळीपाट घेतलाय, तुम्ही पाहताय. तर पोळीपाटाला छान तेल लावून घ्यायचं. पोळीपाटाला आणि आपल्या जे लाटणं आहे त्याला पण तेल लावून घ्यायचं, म्हणजे shankarpali लाटून झाल्यावर, कापून झाल्यावर काढताना चिटकायला नको. लाटताना परफेक्ट गोल नाही होत, कारण की फा थोडंसं साईडला फाटलाच जातो पीठ, कारण त्याच्यामध्ये रवा मिक्स असतो, म्हणून परफेक्ट गोलाकार अशी पोळी तर नाही तयार होणार. लाटून झाल्यानंतर बाजूची कडा कट करून झाल्यानंतर आपल्याला हवे तसे आपण काप करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहताय छान काप करून घेत आहे. केलेले काप अलगद मी परातीमध्ये साईडला काढून घेते. सगळे काप काढून झाल्या झाल्यावर पुन्हा आपला राहिलेला गोळा आहे तो आपण पोळीपाटावर लाटून घेणार आहोत सेम प्रोसेसने, आणि पुन्हा असे सेम काप करून घेणार आहोत. असे करून तुम्ही पाहिलं मी सगळ्या शंकरपाळ्या काढून घेतल्यात साईडला. लाटताना आपल्याला मीडियम साईजची लाटायची असते पोळी, ते लक्षात घ्या. आपल्याला पातळही नाही लाटायची आणि जाडी नाही लाटायची. एखादी shankarpali मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता किती जाड असावी shankarpali. आता एकीकडे कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलंय आणि एकीकडे टिश्यू पेपर ठेवलंय शंकरपाळ्या तळून झाल्यावर बाहेर काढाय काढण्यासाठी. आणि आता आपण तेल गरम झालंय का ते चेक करतोय. छोटासा पिठाचा गोळा आपण त्याच्यामध्ये टाकलाय, आता तो वर आलाय म्हणजे आपला तेल तळण्यासाठी रेडी आहे. शंकरपाळ्या तळण्यासाठी किंवा पुऱ्या तळण्यासाठी आम्ही असा झारा वापरतो. तुम्ही पाहिलं त्या मी झाऱ्यावर एकत्र शंकरपाळ्या ठेवल्या आणि मग तेलामध्ये सोडल्या.
काही शंकरपाळ्या मी हाताने सोडल्या तेलामध्ये. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तुम्ही हातानेही सोडू शकता, झाऱ्यावर ठेवून पण सोडू शकता. पण काळजी फक्त एवढी घ्या की गॅस फास्ट नसावा आणि स्लोही नसावा, मीडियम मीडियम आचेवर गॅस असावा, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या छान सोनेरी तळल्या जातील. एखाद्या वेळेस गॅस स्लो असला तरी चालेल, पण फास्ट नसावा, नाहीतर त्या लगेच जळून जातील.
Shankar
shankarpali पलटी मारताना पण तेलामध्ये हळूच पलटी मारायची आहे, नाहीतर ती फुटली जाईल. घाई न करता, अजिबात घाई करायची नाहीये. घाई न करता हळूहळू व्यवस्थित तळून घ्यायच्या. तुम्ही पाहिलं ना किती छान शंकरपाळ्या तळून झाल्या, कलरही छान आलेला. त्या तळून झाल्यानंतर एका पाठोपाठ राहिलेल्या सगळ्याच शंकरपाळ्या मी सेम प्रोसेसने हळूहळू हळूहळू तळून घेतल्या.
सेम प्रोसेसने
अजिबात घाई करायची नाहीये. एकदम स्लो गॅस जर तुम्ही ठेवला तर त्या फुटतील, फास्ट गॅस ठेवला तर त्या जळून जातील. तो मीडियम गॅसवर त्या छान तळून होतात आणि अल्टीपल्टी करताना व्यवस्थित काळजी घेतली तर त्या छान म्हणजे फुटतही नाही, तेलात फुटल्याही जात नाही. अगदी जिभेवर विरघळतील अशा खुसखुशीत शंकरपाळ्या आपल्या ह्या तयार होणार आहेत. खूप गोल्डन कलर येण्याची वाट बघू नका, कारण त्या गव्हाच्या आहेत, त्या लगेच अशा जास्त डार्क जळल्यासारख्या दिसतील. साधारण गोल्डन कलर येत गेला, आपल्याला वाटलं आपली शंकरपाळी आता छान मंद आचेवर भाजून झालेली आहे, तेव्हा आपण ती बाहेर काढायची आहे. मी जेव्हा झाऱ्यावर शंकरपाळ्या घेते तेव्हा साईडला एक चम्मच सुद्धा घेते आणि झाऱ्यावर एकदम आपल्याला जर शंकरपाळ्या आल्या नाही तर चम्मच त्या गरम असतात, सो हात न लावता चम्मचच्या मदतीने सगळ्या एकत्र करून घेते आणि छान तेल निथळून देते, म्हणजे जास्त ऑइली नको व्हायला. बघा बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर तळून झालेल्या आहेत आपल्या शंकरपाळ्या, कलरही छान आलाय. तर अशा आपल्या सुंदर शंकरपाळ्या रेडी आहेत. जाड कापल्यामुळे त्या अशा मस्त छान बिस्किटासारख्या झाल्यात आणि तुम्ही पाहू शकता सोडा तर मी सोडा ॲड न करता त्या इतक्या छान फुगल्यात आणि लेअर सुद्धा खूप छान आल्यात. एकदम अलगद शंकरपाळी तुटते, तुम्ही बघू शकता.
तुम्ही पाहू शकता छान अशा गोल्डन शंकरपाळ्या आपल्या रेडी आहेत आहेत. लेअर दिसले, छान अशा लेअर पडल्या, खुसखुशीत झाल्या, चवीलाही अप्रतिम झाल्या, परफेक्ट. याचं तुपाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण ही परफेक्ट आहे, जास्त गोड नाहीये.
खरंच खूप छान होतात, म्हणून माझ्या मुलींना खूप जास्त आवडतात. तर तुम्ही नक्की करून बघा, करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ह्या दिवाळीला मी एकशे एक टक्का नाही, एक, एक हजार एक टक्का सांगते की तुम्ही हीच रेसिपी ट्राय कराल. मैद्याच्या मैद्याच्या शंकरपाळ्या विसरून जाल. असाही मैदा आपल्यासाठी चांगला नसतो, आपल्या हेल्थसाठी चांगला नसतो, तुम्हाला माहीतच आहे. मी जितके जितका मैदा कमी वापरता येईल, जितका अवॉइड करता येईल तितका मी अवॉइड करत करत असते. असंच काय काय नवीन नवीन ट्राय करत असते, तर तुम्ही करा. आणि कस लहान मुलांच्या टिफिनसाठी तर तुम्हाला आता बघितलंच असेल की किती पौष्टिक आहे. त्यांनाही नेहमी भाजी चपाती खाऊन कंटाळा आलेला असतो, तर अशा बिस्किटासारख्या मस्त छान छान शंकरपाळ्या खायला मज्जा येईल. माझ्या मुलीला तर आवडतात, तुमच्या मुलांनाही नक्की आवडेल. तर करून बघा हा व्हिडिओ आणि कमेंटमध्ये सांगा मला कसा झालाय. काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जितका होईल तितका शेअर करा, तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ, म्हणजे त्यांनाही अशा छान रेसिपीचा लाभ घेता येईल. आणि बेल आयकॉनची बेल वाजवली नसेल तर ती वाजवा आधी, म्हणजेच माझ्या अशा नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.